solapur Pune महामार्गावर अज्ञात वाहनाने धडक दिल्याने एक जण जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना वरवडे टोलनाक्यानजीक असलेल्या हॉटेल यशवंत नजीक घडली आहे. याबाबत वृत्त असे की दिनांक 30 जानेवारीला 7:30च्या सुमारास रस्ता ओलांडणाऱ्या एका पुरुषास अज्ञात वाहनाने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने रस्ता ओलांडणाऱ्या व्यक्तीचा मृत्यू झाल्याने सदर मृत व्यक्तीस वरवडे येथील टोल प्लाझा येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर प्रशांत कारंजकर आणि रुग्णवाहिका चालक तुळशीराम गायकवाड यांनी टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले. या अपघातात मृत झालेल्या व्यक्तीचे नाव महादेव शामराव साळुंके, वय 51, राहणार तांदूळचा लातूर असे आहे. या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी भारत रोकडे आणि त्यांचे कर्मचारी यांनी अपघातस्थळाला तातडीने भेट दिली. या अपघाताबद्दलची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे अपघात विभागाचे अधिकारी तांबोळी यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख विजय साळुंके यांनी दिली आहे.